नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण आम्ही आमचा दिवाळी सण कसा साजरा केला याचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. दिवाळीला लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशीच इथे फुलं वगैरे आणून ठेवलेली आहेत आणि इथे माळा तयार करत आहेत. संपूर्ण घराला आम्ही फुलांचं तोरण लावतो, त्यासाठी इथे आता ह्या माळा तयार करायच्या चाललेल्या आहेत. माझी पुतणी आणि मुलगीने दोघींनीही खूप सुंदर असं हार तोरणं फुलांची तयार केलेली होती. हे पहा, खूप सारी फुलं आणलेली होती आणि त्याची तोरणं तयार केलेली आहेत. आता माझा मुलगा इथे घराला तोरण लावत आहे, मुलगी हेल्प करत आहे त्याला तोरण लावण्यासाठी. संपूर्ण घराला असं तोरण लावलेलं आहे आणि दरवाजावरही हार लावलेले आहेत. हे सगळं आमच्या मुलांनीच केलेलं होतं. हे पहा, इकडे आता लाइटिंग वगैरेही लावत आहे, हार वगैरे लावलेले आहेत. आणि हे आमचा जुना वाडा आहे, तिथेही लाइटिंग थोडीशी केलेली होती दरवाजावरच. खूप सुंदर अशी लाइटिंग पूर्ण घराला केलेली होती आणि इथे वाड्यातही केलेली होती. हे पहा, दरवाजावर केलेली आहे थोडीशी. सगळं हे काम मुलांनीच केलेले होतं. आता इथे रांगोळीही खूप सुंदर काढलेली आहे लक्ष्मीपूजन दिवशी. खूप सुंदर दोघी मुलींनी आमच्या रांगोळी काढलेली आहे आणि आता पणत्या लावलेल्या आहेत. लक्ष्मीपूजनाची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळं घराच्या सर्व भोवतीने अशी रांगोळी काढलेली आहे. लाइटिंग्स वगैरे लावलेले आहेत. खूप सुंदर असं घर आमचं दिसत आहे. पाहू शकता, खूपच असं झगमगाट दिव्यांनी सजलेलं आहे. दरवाजातच आंबा आहे, त्यालाही लावलेली आहे लाइटिंग. इकडे आमचे तामजाई देवीचं मंदिर आहे, तेही खूप छान लाईट्सने सजलेलं आहे. निसर्गाच्या सान्निध्यात आमचं तामजाई देवीचं मंदिर आहे. इकडेही खूप छान अशी लाईट्स वगैरे लावलेले होते, आतमध्ये दिवे वगैरे लावलेले होते आणि खूप सुंदर असं मंदिर दिसत आहे. दर मंगळवारी इथे मंदिरात आरती होत असते. लक्ष्मीपूजन दिवशी इथे आरती होणार होती, त्याच्यामुळे लोक आता जमायला सुरुवात झालेली आहे. देवीचं खूप सुंदर असं रूप, देवीलाही हार वगैरे घातलेले आहेत आणि आता आरती होणार आहे. आरती झाल्यानंतर आम्ही आता प्रत्येकजण आपापल्या घरी गेलं. आमचा हा जुना वाडा आहे. वाड्याच्या दरवाजातच खूप सुंदर असा किल्ला तयार केलेला आहे बाजूच्या मुलग्याने. लाईट्स वगैरे सगळ्या लावलेल्या आहेत. वाड्यालाही आमच्या अवतीभोवती सगळी रांगोळी काढलेली आहे वाड्याच्या संपूर्ण आवारात. आणि आता इथे दिवे वगैरे पण लावलेले होते. लक्ष्मीपूजन दिवशी आमचं सगळं जे कार्य असतात मेन मेन ते वाड्यातच होत असतात. देवाची वगैरे देवारा इकडे असल्यामुळे. हे पहा, हे आमचं वाडा आहे. इथेही आता लक्ष्मीची पावलं मुली काढत आहेत.
लक्ष्मीपूजनसाठी लक्ष्म्या आमच्या पावलं काढत आहेत आणि इथे आता पूजनही हे मांडलेलं आहे. मिठाई वगैरे सगळं ठेवलेलं आहे खाली पूजनासाठी. आणि आता मीही आलेली होती तिकडच्या घरून इकडे वाड्यातल्या घरी आणि आमची सासूबाई आहेत त्यांच्या हस्ते लक्ष्मीपूजनला सुरुवात केलेली आहे. ज्येष्ठापासून ते लहानांपर्यंत असं लक्ष्मीपूजन आमच्याकडे नेहमी होत असतं. तसंच याही वर्षी लक्ष्मीपूजन आम्ही करत आहोत. नंतर दिरांनीही पूजन केलं. नंतर आम्ही दोघे आहोत, माझे आहो आणि मी, आम्ही दोघांनीही लक्ष्मीपूजन इथे करत आहोत. थोडा थोडा व्हिडिओ घेतलेला आहे, सगळंच काही व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही आहे. नंतर देवाचीही पूजा केली. देवावर आमचा इथे मेन देव असतो, त्याच्यामुळे सगळं आमचं वाड्यातच होत असतं. नंतर आमच्या मुलांनीही इकडे पूजन केलं. नंतर दिराने टीका वगैरे लावला सगळ्यांना. हा माझा मुलगा आहे, तोही पूजा करत आहे, त्यालाही टीका लावला दिराने. नंतर इथे मुलगी पुतणी दोघीही लक्ष्मी आमच्या लक्ष्मीपूजन करत आहेत. ही पुतणी आहे, तिच्यानंतर माझी मुलगी आलेली. हे पहा, ही माझी मुलगी आहे. मुलीनेही लक्ष्मीपूजन केलं, देवालाही आरती केली. नंतर इथे चुलत दीर आणि चुलत जाऊबाई आहेत, त्याही आलेल्या होत्या, त्यांनीही पूजन केलं. खूप छान आमचं लक्ष्मीपूजन झालेलं होतं. आता इथे चुलत दिरांची मुलं आहेत ही दोन्ही, त्यांनीही येऊन इकडे पूजन केलं. नंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद सगळ्यांनी घेतले, ज्येष्ठांपासून ते लहानांपर्यंत. इथे सगळ्यात आधी सासूबाईंच्या पाया पडले सगळेजण. आम्हीही आता इथे पाया पडायला आलेलो होतो, माझे आहो आणि मी दोघांनीही सासूबाईंचे, दिरांचे, चुलत दिरांचे वगैरे सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. नंतर आमची मुलं आली, त्यांनीही सगळ्यांनी आशीर्वाद घेतले. मुलगा, मुलगी, पुतणी आणि सगळ्यांनी आम्ही फोटो काढून घेतले. ही आमची फॅमिली. आणि नंतर आम्ही परत नवीन घराच्या दरवाजात आलो. खूप सुंदर असं घर आमचं दिसत आहे बाहेरून. लाईट्स वगैरे लावलेले आहेत, आंब्यालाही लाईट्स लावलेले आहेत त्याच्यामुळे. आणि आता इथे गाडीचं पूजन आम्ही सामूहिक करत असतो, म्हणजे चुलत दिरांच्या वगैरे ज्या गाड्या आहेत त्या आमच्या दरवाजातच उभ्या असतात, त्यांचं आम्ही आता खाली लिंबू ठेवून ते चिरडणार आहेत. इथे बाजूच्याही गाडीचं पूजन चाललेलंच होतं, आमच्या बाजूचे आहेत त्यांच्या गाडीचं पूजन चाललेलं आहे. इथे आमच्या दिरांची गाडी, पुतण्याची बाईक आहे, दिरांचीच बाईक आहे आणि चुलत दिरांचीही बाईक होती. त्यांचं सगळ्यांचं पूजन आम्ही चुलत जाऊबाई आणि मी करत आहोत. इकडे सगळे लाईट्स वगैरे लावत आहेत, गाड्यांचे हार वगैरे लावलेले आहेत. इथे जो छोटा मुलगा आहे त्याचीही इथे गाडी आणलेली होती त्याने. खूप सुंदर असं सगळ्या गाड्यांचं इथं पूजन झालेलं होतं. हे पहा, आता इथे गाडीच्या चाकाखाली लिंबू लावलेला आहे आणि ते सगळेजण फोडत आहेत. दिरांनीही त्यांच्या गाडीच्या चाकाखाली लिंबू फोडलेलं होतं. आणि इथं माझा मुलगा, पुतण्या आणि बाजूचा जो मुलगा आहे तोही गाडीच्या चाकाखाली लिंबू सगळ्यांनी फोडलेलं आहे. नंतर इथे सगळ्यांनी फोटो काढून घेतले. इथे माझे आहो दीर यांनी गाडीसोबत फोटो काढून घेतले. हे पहा, माझे आहो आणि दीर यांनी फोटो काढत आहेत. नंतर माझा मुलगाही इथे आला, त्यांनीही फोटो काढले. नंतर पुतणीबरोबर आणि मुलीबरोबर दिरांनी फोटो काढले. ही माझी पुतणी, मी आणि माझी मुलगी. नंतर माझे आहो आणि मी. इकडे माझे आहो आणि पुतणी मुलगी. इकडे आमचा संपूर्ण फॅमिली आहे. हे पहा, दरवाजातच उभे राहून फोटो काढले. नंतर या बाजूच्या महिला आहेत, चुलत जाऊबाई आहेत. सगळ्यांनी आम्ही एकत्र असे फोटो काढून घेतले. आणि नंतर इथे हे सगळेजण आता मिठाई वाटत आहेत. प्रत्येकाच्या घरातली मिठाई आणून आम्ही इथे वाटप करत असतो. नंतर इथे फटाके फोडण्यात आले. सगळ्यांनी येऊन इथे फटाके फोडत होते. आम्हीही इथे फटाके फोडण्याचा आनंद घेतला. लहानांबरोबर ज्येष्ठांनीही इथे फटाके फोडण्यात आनंद साजरा केला. इकडे दीरही फटाके फोडत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आणलेले होते आणि ते सगळेजण फोडत आहेत. लहान मुलाबरोबर मोठीही माणसं इथे फटाके उडवत होते. हे पहा, पावसाळा, भुईचक्री वगैरे सगळे फटाके इकडे लावत आहेत. लहान मुलांची तर मज्जाच होती. सगळेजण इथे एन्जॉय करत आहेत फटाके लावून. मीही इथे पावसाळा लावून एन्जॉय केला, काही फटाकेही उडवले. खूप छान दिवाळी सण आमचा साजरा झाला. हे पहा, इकडे पावसाळा, भुईचक्र वगैरे अजूनही लावत होते. खूप वेळ सगळे फटाके उडवत होते. इथे माझी पुतणीही आलेली होती, तीही फटाके लावत होती. नंतर इथं माझा मुलगा आहे, मुलगी आहे, सगळ्यांनी इथे फटाके लावलेले होते आणि मस्त एन्जॉय करत होते. लक्ष्मीपूजन दिवाळीचा सण खूप छान एन्जॉयमेंटमध्ये साजरा केला आम्ही. हे पहा, लहान मुलांची कशी चंगळ चाललेली आहे फटाके उडवण्यात. भुईचक्री, फुलझडी वगैरे सगळे लावत आहेत. नंतर आम्ही इथे पावभाजी बनवलेली, सगळ्यांनी एकत्र बसून पावभाजीचा आस्वाद घेतला आणि झोपी गेलो. भाऊबीज दिवशी सुनबाईंना आमच्या ॲडमिट केलेलं, त्याच्यामुळे सकाळी लवकरच भाऊबीज केलेली होती, कारण आत्या होणार होत्या पुतणी आणि माझी मुलगी, त्याच्यामुळे त्यांना लवकर जायचं होतं, म्हणून सकाळी लवकर लवकर भाऊबीज करून त्या दोघी पुण्याला निघून गेल्या होत्या. नंतर आम्ही सावकाश दिवसभर भाऊबीज चाललेली होती. हे पहा, सगळ्यांनी फोटो वगैरे काढून घेतले भाऊबीज झाल्यानंतर. दुपारी इकडे सासूबाईंचे भाऊ आलेले, त्यांची भाऊबीज झाली. नंतर माझाही भाऊ इकडे आलेला होता, आमचीही इकडे भाऊबीज झाली. छान गिफ्ट वगैरे घेतले, ओवाळणी वगैरे झाली आणि नंतर आम्ही इकडे जेवायला बसलेलो होतो सगळेजण. माझे दोन भाचे, भाऊ, माझे आहो, सासूबाईंचा भाऊ, सासूबाई, मी आणि इथे हे पुतणी आहेत, ते सगळे आता इकडे दुपारी आम्ही जेवायला एकत्र बसलेलो होतो. नंतर संध्याकाळी इकडे चुलत बहीण आली, तिनेही दोघांची भाऊबीज केली, दिरांची आणि आहोंची. नंतर इथे रात्री मोठ्या नंदेकडे आमचे दीर, चुलत दीर आणि माझे आहो भाऊबीजसाठी गेलेले होते. हे पहा, आता ही माझी मोठी नणंद आहे, ती सगळ्यांना ओवाळत आहे. सगळ्यांची ओवाळणी झाल्यानंतर छोटी नणंदबाई आमच्या तिकडेच आलेल्या होत्या मोठ्या नंदेकडे, तिकडे तिघांचीही भाऊबीज करण्यात आलेली होती. हे पहा, आता छोटी नणंदबाई इथे भाऊबीज करत आहे. अशा प्रकारे आमचा दिवाळी सण साजरा झाला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.